नमस्कार, माझं नाव शुभांगी कडलक. मी Sunedge मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी थ्रू इथे आलेले आहे. आम्ही तालुका शिरूर खंडाळे गावात उभे आहोत. इकडे आम्ही विजय नळकंडे मॅडमच्या प्लॉटवर उभे आहोत. इकडे आम्ही मॅडमला काही ॲग्रिकल्चरचे प्रोडक्ट दिले होते आणि त्यांना खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. त्यांना आपण काही प्रोडक्ट दिले होते. आता मॅडमकडूनच ऐकून घेऊया त्यांना आपण काय प्रोडक्ट काय प्रोडक्ट त्यांनी यूज केले आणि कसा रिझल्ट आलेला आहे. मॅडम, काय तुम्ही प्रोडक्ट यूज केले?
Soil केअर आणि सनगार्ड Sunedge कंपनीचे प्रोडक्ट्स आम्ही वापरले. इथे तुम्ही पाहू शकता, आम्हाला असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. अ, एका रोपाला जवळजवळ पन्नास ते साठ ओंबी आलेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
वाह, काय जबरदस्त रिझल्ट आहे. तुम्ही बघू शकता, एका एका रोपाला चाळीस ते पन्नास वोंबे आलेले आहेत. तर मॅडम, तुम्हाला काय वाटतं, लोकांनी आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे की नाही?
शंभर टक्के Sunedge कंपनीचे प्रोडक्ट वापरले पाहिजे.
Okay madam, thank you.